मोबाईलच्या पिशवी घ्या.
शिट आहे, जबरदस्त आहे रे एकदम.
ढवल. अरे
तर मित्रांनो स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो भात कापणी चालू आहे आणि जाम दमलो आहे, तरी पण आज बघूया प्लॅन आहे तुळशाला जायचं. तर बघूया काय कुर्ले वगैरे भेटतात काय मासे वगैरे. कारण संध्याकाळचंच पाणी आहे, 7-7:30ला भरती लागेल. तर जाऊया आज, बघूया. दमलो आहे पण जायचं आहे, बघायचं आहे. खायला म्हटलं कुर्ले पण बरेच दिवस नव्हते. तर चला तर मग भेटूया आता संध्याकाळी काळोख पडल्यावर डायरेक्ट नदीत. मोठे भेटले ना,
एकदा ढवली की वाहणार
मस्त भेटले
काटा ठेवून ते.
पिशवी.
चांगले.
चल पटापट चल ढवली.
हे घे घे, हे टाकाय की भरते पिशे पिशे टाक.
हे टाक, पिशवी टाक, पिशवी टाक.
अरे ते मोबाईलच्या पिशवी घ्या.
पिशे टाक, जबरदस्त आहे रे एकदम.
ढवल. अरे काय रे
शेरवेच गावलाय.
हा ते बॅटरी बॅटरी घेऊन ते थांब, ते दाखवते.
एकदा ढवली
हां, एवढे भेटत नाही रे,
काय रे
लागले सगळे पण.
चांगले भेटले.
चल हे निया, हे सूरज, तुमच्या एका ही सॅक लावा रे त्या मोबाईलला.
हां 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 हां.
हे बघा मित्रांनो,
सुसाट भेटले आहेत एकदम जबरदस्त. तो घे तो काढ. हे पिशवी आला कधी आलो.
हा पकड, काढ खाली का ना बघ.
हे नियाल बॅटरी किती तुझ्या हातातले,
ते बॅटरीत लावशी चिखल.
हे बॅटरी घ्या हातातले,
ह्याच्यात काय आहे बघ.
त्याच्या खाली आहेत बघ,
खाली कसं आहे
ते काढ, आई झा सुटणार नाही काय.
कचका आहेत.
खाली पण काढून 4-5.
नाही.
हे पकड, हे पकड, हे पाय ते पकड, असायचं तिथेच पकड. इकडे पाठी आणून देऊ नको, इकडे पुढे घे. हां अरे तुम्ही पाठी कुठे राहता रे?
आम्हा सवय ना.
तसं टाक डेंग्या सगळं.
चावणार नाही ना?
नाही चावत, टाक.
वर येत तेवढी बघ फक्त.
मोठी
मस्त.
नाही का? मस्त
थांब, इथे टाक.
वाघही भेटले मित्रांनो, जबरदस्त आहे.
ए बाहेर टाक.
बाहेर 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 टाक.
तशीच ठेव, नाही तर कुर्ले पकडायची.
नको, बाहेर टाक.
ठेव तशीच.
तर कुर्ली पायाखाली मेली.
अरे ती राहू दे, ती कुर्ली बारकी आहे ती.
ठेव, ठेव, तशीच ठेव, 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 ठेव.
अरे काय ती बाहेर टाक.
अरे कुर्ली घे, कुर्ली आधी घे.
हा कुर्ली की
अरे तिची ही शेपटीची काटवा टाकतो म्हणून.
माहीत आहे, असलीच पकडलेली होती राकेशांनी आम्ही एकदा, एवढीच.
एक खया
खय खय होतो माती टाकला नाही तो बघ.
हे ती बघ, ती बघ रुपवलेली ती बघ.
ती तीन भेटले ना.
हा नाही, चार, एक तिकडे पुढे गेले.
खय.
हा ते पुढे फिरायला गेले. थांब. हे कुर्ले पण मजबूत भेटले. हा असले डेंगे आहेत बघ. बरेच दिवसांनी खाय भेटणार आहेत चांगले मजबूत. पकड पकड, डेंगीच पकड डायरेक्ट दोन साईडने.
पकड कुठे मी येले.
हे अरे नाही, अरे रुपवले हो मी ते.
पगडली. तू रुपवलं.
रुपवलं उतान रुपवलंच, पण सरळ रुपवायचं नको तर.
अरे हड,
बांबू घे, बांबू घे, तो बांबू घे पाटतो. हे बांबू घे, तो बघ, तो पाठी बांबू.
झोपली आहे ती डेंगावर करून.
दोन दोन काटे असतात तिथे.
दोन
दोन काटे असतात.
हॅलो, दुसरं काटायचं का बघ खय.
नाही, एकच असतं रे तो.
शांत बाजू.
एकच असतं. हे असं हेच खाली रुपवून टाकू. आता काय त्याचा विष जायला आता. हा रुपवू काय?
बरोबर बरोबर खाली बस, चल.
तसं नको मला.
ठीक आहे, हे टाक, हे टाक.
तो उभं कर जरा, आहे शेपटी हो वर कर, शेपटी धरून वर कर उभं.
अरे बुलबुलीत आहे ती.
नाही होत दाखव.
मान तोंड धर, तोंड धर, तोंड धर.
जात असती सावत.
हो आहे एवढी जात ते. ऐसी खाऊ
दाखव दाखव. हां हां, जबरदस्त वाघळी वाघळी.
हां, काय करतोय?
हे भेटत नाही साली इकडे वरती, पण भेटले आता चांगले.
चल, काय काय राहिलं बाई, तू सॅक घे, चल.
हां सांगितलं
लाव विंडा विंडा. हां, पाय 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 काढ. गेलो हे बॅटरी किती.
चांगले आहे. मारा काय गेलो बघ पुढं.
हे घे.
देशी चांगलीच मोठी आहे. यश
तुला झोतावर जाऊन जायचं बघ, झोतावर जा सर.
किती भेटले?
पाच सहा भेटले.
चांगलेच आहेत, मोठे आहेत पण सगळे. हिना ढेंगावर गेला बघ.
ते जाऊन दे, हा. दाखव.
हे वेगळं मजबूत आहे चांगले.
ते घेते बघ बांबू घालून.
घरी लाल आहे.
लाल ते ना, बारकी सोडून देतो ना तू.
लय वर इथले बघ.
नाही ना, माझ्या हातात
चांगले
जबरदस्त.
चांगले आहे मोठे.
वर धर टिंगी गाडी. ते बाई पकड, ते बाकी
ते पळात.
घे मला ही बॅटरी घे.
तुझ्या हाताने चांगलं आहे का बॅटरी?
बॅटरी घे धर.
तर मित्रांनो, हे आपल्याला एवढे कुर्ले भेटले आहेत आज. थोडीशाला एक वाघे पण भेटले आहेत आणि मासे पण आहेत. ते मासे दुसरीकडे फ्रीजमध्ये ठेवले आहेत. तर आजचा व्हिडिओ इथे स्टॉप करूया. भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत बाय बाय.